अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्य द्यायचं, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 19 ऑगस्ट श्रावणातला तिसरा सोमवार आणि नारळी पौर्णिमा. ह्या श्रावण सोमवारी म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपण ज्या काय पूजा, व्रत, वैकल्य, उपास, तापास, उपाय, तोडगे, सेवा ज्या करत असतो त्याचं फळ आपल्याला निश्चितच लवकर आणि चांगलं मिळत असतं. कारण श्रावणामध्ये आणि त्यातल्या त्या सोमवारी भगवान शिवशंकर या पृथ्वी तलावरती त्यांचं जास्त प्रमाणात अस्तित्व म्हणजे जास्त प्रमाणात ते ह्या पृथ्वी तलावर असतात आणि त्यामुळं आपण केलेल्या सेवा त्यांच्यापर्यंत लवकर पोचतात. त्यानंतर बघा, उद्या आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमेला आपण रक्षाबंधन म्हणजे भावाला राखी बांधत असतो. ह्या रक्षाबंधन दिवशी आपण नारळी पौर्णिमेला काही असा उपाय करायचा आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी. बुद्धादित्य योग, गजकेसरी योग आणि शुभ संयोग एक हे तिन्ही योग एकत्र उद्या आलेले आहेत. त्यामुळे उद्या तुम्ही पैशासाठी कितीही अडचण असू दे, तुम्ही हा उपाय जर केला तर 101% तुमच्या घरातल्या पैशाच्या अडचणी दूर होऊन तुम्ही खूप श्रीमंत व्हाल. हे करत असताना तुम्हाला कष्ट, मेहनत, काम करावंच लागणार आहे. कुठलीही गोष्ट आपल्याला मिळवायची तर त्यासाठी आपल्याला स्वतःला धडपडलं पाहिजे. बघा, काही जणांच्या आयुष्यात असं असतं की खूप कष्ट कष्ट कष्ट, मेहनत मेहनत करतात, पण पैसा येत नाही किंवा ते कायमच गरीब राहतात. काही जणांच्या आयुष्यात खूप कमी काम करतात आणि भरपूर त्यांच्याकडे संपत्ती येत असते. तर हे त्यांचे कर्मसुद्धा असतात. पण ज्यांच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा आलेला स्थिर राहत नाही, पैशाला पैसा जोडला जात नाही, पैसा वाढला जात नाही, ह्यांनीसुद्धा आणि ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनीसुद्धा, कारण पैसा आजकाल माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांना पैसा पाहिजे असतो आणि पैशाशिवाय कुठलीही गोष्ट आज मिळत नाही किंवा करता येत नाही. म्हणून आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. पण सायंकाळी जर तुम्ही लक्ष्मी प्राप्ती म्हणजे लक्ष्मी येण्याची वेळ, प्रदोष जी वेळ असते, सायंकाळी दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळी जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचं फळ तुम्हाला लवकर मिळतं. किंवा सकाळी तुम्ही तुमची देवपूजा ज्या वेळेला करता त्यावेळेला तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. वेळ नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. उपाय कसा करायचा हा मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या श्रावणातील सोमवार आहे, पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेला आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आपलं घर लवकर पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्वच्छ करायचं आहे. घरात जे काय आपली लादी वगैरे आहे ती पुसत असताना त्या पाण्यामध्ये भीमसेन कापूर, लिंबू, हळद हे टाकायचे आणि गोमूत्र हे सगळं टाकून तुम्ही घरातली संपूर्ण फरशी पुसायची आहे. उंबऱ्याला गोमूत्र आणि पाण्यानं स्वच्छ धुवून हळदीचं लिंपण करायचं आहे. हळदीचं स्वस्तिक उंबऱ्यावरती काढायचं आहे. दारामध्ये रांगोळी काढायची आहे. तुळशीजवळसुद्धा तुम्हाला हळदीचा सडा म्हणजे पाण्यामध्ये थोडी हळद गोमूत्र टाकायचं आणि त्या हळदीचा पाण्याचा शिंतोडा तुळशीजवळ मारायचा. तिथे सुद्धा तुम्हाला हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. दरवाजा, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा. त्या दरवाजावरती एका बाजूला हळदीचं आणि एका बाजूला कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. त्या कुंकवा स्वस्तिकमध्ये 4 ठिपके द्यायचे, दोन्ही बाजूला 2-2 दंडक द्यायचे, त्यामुळं ते स्वस्तिक पूर्ण समजलं जातं. त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरातली जी नित्यनेमाची पूजा आहे ती करून घ्यायची. पूजा करत असताना तुम्ही तुमचे जे कुलदैवत महादेव, उद्या पौर्णिमा आहे, लक्ष्मी, कुलदेवी ह्यांना अभिषेकाला मी माझं स्वतःचं सांगते, मी रविवारी खंडोबाला आणि रोज तर स्वामी समर्थ महाराजांना माझा जल म्हणजे पाण्याचा आणि कच्च्या दुधाचा अभिषेक असतो, खंडोबाला असतो. सोमवारी महादेवाला आणि स्वामी समर्थ, मंगळवारी महालक्ष्मी, तुळजाभवानी, स्वामी समर्थ महाराज, बुधवारी सुद्धा गणपती आणि स्वामी समर्थ महाराज, गुरुवारी बाळकृष्ण भगवान आणि स्वामी समर्थ महाराज, शुक्रवारी महालक्ष्मीचा, तुळजाभवानीचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा मी अभिषेक घालत असते. तर उद्या तर माझी जवळजवळ 2 तास पूजा चालेल, कारण मी प्रत्येक देवाचं कच्चं दुधानं अभिषेक घालत असते. तुम्ही कच्च्या दुधानं घाला, पाण्यानं घाला, पंचामृतनं घाला, पण अभिषेक घाला. देवघर स्वच्छ पुसून घ्या, देवांची पूजा करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काय दिवे वगैरे देवपूजा झाल्यानंतर तुम्ही उद्या पौर्णिमेचं, उद्या उपवास आहे, त्यामुळं तुम्ही उद्या शाबूची खीर करून नैवेद्य दाखवा. कारण कुठलाही तुम्ही रव्याची खीर, तांदळाची खीर जी मी म्हणते ती उद्या सकाळी चालत नाही, संध्याकाळी तुम्ही ती दाखवू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती येण्यासाठी, पैसा वाढण्यासाठी, तुम्ही कोट्याधीश होण्यासाठी, तुमच्या घरात खूप पैसा येण्यासाठी, करोडपती होण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाची 11 नाणी घ्यायची. 2 रुपये 5 रुपये घेऊ का? नाही, 1-1 रुपयाची 11 नाणी घ्यायची, ती स्वच्छ धुवायची, ती दुधानं त्या प्रत्येक 1-1 रुपयाचे असे ताटामध्ये ठेवायचे, त्याच्या सगळ्यावरती थोडं कच्चं दूध घालायचं आणि परत पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची, एका लाल कापडवर मध्ये ठेवायची, त्या एका डिशमध्ये ते कापड अंथरायचं, त्यावरती ते 11 रुपयाची एक एक रुपयाची 11 नाणी ठेवायची आणि हळद टाकायची त्याच्यावरती, प्रत्येक नाण्याला हळद लावायची. त्यानंतर एखादं फूल घालायचं, अगरबत्ती धूप दीप ओवाळायचा, जो काही नैवेद्य आहे तो दाखवायचा आणि त्याची पुरचुंडी बांधून तुम्ही तिजोरीमध्ये जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवायचं. हे उद्या करायचं. पुढच्या पौर्णिमेला हेच एक एक रुपयाचे नाणे परत ती पुरचुंडी काढायची कपाटातून, तुम्ही डिशमध्ये एक एक रुपया घ्यायचा, परत त्याला हळद व्हायची आणि परत त्या रात्रभर तिथे पौर्णिमे दिवशी ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही ते कपाटात बांधायचं. उद्यासुद्धा, उद्या दिवसभर आणि उद्या रात्रभर हे पैसे देवासमोर माता लक्ष्मीसमोर ठेवायचे आणि मग परवा दिवशी तुम्ही ह्याची पुरचुंडी बांधून कपाटात ठेवायची. कारण उद्या पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेला माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावर आलेली असते, त्यामुळं तिचं आपण जी सेवा असते ती आपल्याला लवकर पुण्य त्याचं म्हणजे फायदा होतो. मग हे प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही ही नाणी पूजायची. बघा, तुमच्या घरामध्ये कुठलीही पैशाची अडचण असेल तर ह्या उपायानं तुमच्या पैशाच्या अडचणी दूर होतील. फक्त मी हा उपाय सांगते, हा उपाय करत असताना तुम्हाला काम करावं लागेल, कष्ट करावं लागेल, मेहनत करावं लागेल. हे का होत असतं? तुमच्या घरामध्ये भरपूर पैसा असूनही भांडणं होतात आणि नसूनही भांडणं होतात आणि हा पैसा टिकण्यासाठी आपल्या घरात लक्ष्मी वाढण्यासाठी हा उपाय करायचा. त्यानंतर बघा, तुम्ही उद्या संध्याकाळी तुमच्या नवरा बायकोंच्या सतत भांडणं होत असतील तर उद्या पौर्णिमा आहे, चंद्राला तुम्ही जल अर्पण करायचं, दूध कच्चं अर्पण करायचं, त्यानंतर खिरीचा नैवेद्य दाखवायचा आणि तुम्ही चंद्राला प्रार्थना करायची, आमच्या नवरा बायकोंच्यात प्रेम वाढू दे, आमच्या नवरा बायकोंच्यातली भांडणं बंद होऊ द्यात, आमचा संसार सुखाचा चालू दे. कारण चंद्राची पूजा केल्यानंतर आपला संसार सुखाचा आणि आपलं नवरा बायकोंचं प्रेम वाढत असतं. त्यानंतर बघा, <clears throat> तुम्ही हे जे उपाय केले ते तुम्ही करत असताना इच्छा प्रबळ शक्ती ठेवून करा, अगदी मनापासून करा, त्याचा फायदा तुम्हाला नक्की होणार. हे जे मी व्हिडिओ सांगत असते म्हणजे उपाय सांगत असते हे ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत. त्यामुळं तुम्ही हे उपाय करायचं. उद्या 1 रुपयाच्या नाण्याचा उपाय तुम्ही 100% करा. तुळशीला सुद्धा तुम्ही कच्चं दूध, हळद ह्या पाण्यात टाकून तुम्ही त्याचं जल अर्पण करायचं, कारण उद्या पौर्णिमा आहे. हे छोटे छोटे उपाय तुम्ही करत राहा. तुमच्या आयुष्यातले जे काय अडचणी, दुःख, संकट, पैशाचे असू देत, घरातली भांडणं असू देत, वास्तुदोष सगळं दूर होईल.
हे उपाय तुम्ही जसजसे करत जाल तसं तसं तुमच्या आयुष्यात लक्ष्मी प्राप्ती होईल, आलेली लक्ष्मी स्थिर राहील, लक्ष्मी वाढेल, तुम्ही श्रीमंत व्हाल, एवढं मी अगदी सांगते. हा माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे तुम्हाला कळतील. त्यानंतर माझ्या मुलीनं यूट्यूब चॅनल डेली व्लॉगचं चालू केलेलं आहे, तिच्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तिच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय जर वाटत असेल तर तिला कमेंट करून सांगा, ते त्यातून ती नक्कीच सुधारणा करेल त्या व्हिडिओमध्ये. आणि माझ्या आणि माझ्या मुलीच्या व्हिडिओना तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि प्रोत्साहन आमच्याबरोबर सदैव आहे. श्री स्वामी समर्थ.